जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
बंदर जेटी परिसरातील जागा ही शासकीय असल्याने पर्यटकांना वाहने लावण्यासाठी कुणीही पैसे घेता कामा नये. वाहने लावण्यासाठी जर पर्यटकांकडून कोण पैसे घेत असल्याचे निदर्शनास आल्यास तुम्हाला घरी बसवणार असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलाय. मालवण बंदर जेटी येथील टर्मिनल व अत्याधुनिक जेटीच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. अत्यंत जलद गतीने हे काम सुरू असून दर्जेदार असे काम करून घेतले जात आहे. या कामासाठी दहा कोटी रुपये मंजूर झालेत. या कामास सुरुवात झाली असली तरी अधिकृत कामाचा शुभारंभ पालिका महोत्सवाच्या दरम्यान बंदर विकास राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत होईल. मे अखेरपर्यंत हे काम मार्गी लावण्याच्या सूचना आमदार नाईक यांनी संबंधित ठेकेदारास दिल्या. बंदर जेटी परिसरात अतिक्रमणे झाली आहेत. शिवाय कशाही पद्धतीने स्टॉलची उभारणी केली असल्याने तेथील परिसर विचित्र बनलाय. या परिसरात पर्यटकांना आपली वाहनेही लावता येत नसल्याचे दिसून येते. त्यामुळे अनधिकृत स्टॉल हटवण्याची कार्यवाही केली जाणार आहे. बंदर जेटी सुशोभीकरणानंतर तेथील व्यावसायिकांना गाळे उपलब्ध करून दिले जातील. व्यावसायिकांनाही चांगली शिस्त लागावी या दृष्टिकोनातून आवश्यक ती कार्यवाही केली जाणार असल्याचेही आमदार नाईक यांनी सांगितले. पर्यटन हंगामात येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. बंदर जेटी परिसरात मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध असल्याने त्या ठिकाणी पर्यटक आपली वाहने लावतात. अशा परिस्थितीत त्यांच्याकडून पैसे आकारले जात असल्याच्या तक्रारी आमदार नाईक यांच्याकडे आल्याने संतप्त झालेल्या आमदार नाईक यांनी या प्रश्नी बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले.
पुढच्या महिन्यामध्ये गोळ्या टाकले जाणार आहे. कारण एजन्सीला काम पण दिलेलं आहे मुंबई ऑफिसला.
हो, एजन्सीला काम दिलं, एजन्सी तुम्ही कॉन्टॅक्ट केला पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे, चारदा फोन केला पाहिजे. त्यांना एजन्सी नाही काम करत कधी वर्क ऑर्डर कधी मिळाली सांगा, कधी मिळाली वर्क ऑर्डर
नाही, एक बोट त्याच्यात हे झाली आहे. तुमचा हे आहे का रिपोर्ट दिला आहे का तुम्ही?
सर, मुंबई ऑफिसकडनं बोट नाही, इथे नाही पाठवले, पण आम्ही फॉलोअप घेतलं तर आम्हाला सांगितलं की टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
तुम्हाला? वर्क ऑर्डर कधी मिळाली सांगा. परत आता लक्षात घ्या, महिन्याभरात नाही बसले तर ऑफिस बंद करून टाकणार, बाकी काय करणार नाही तुम्हाला. पार्किंगच्या आणि कोणी पैसे घेतले तर मॅडम बघतो ना, तुम्हाला घरी पाठवणार, माहित नाही मागच्या वेळी चुकलोय. पार्किंगच्या ह्या एरियामध्ये कोणी पैसे घेतले तर घरी पाठवणार तुम्हाला, आधीच सांगतोय. बाकी काय असेल पार्किंगचे कोणाला पैसे घ्यायला द्यायचे नाहीत. आणि हे वर्क ऑर्डर तुमची जबाबदारी आहे. तुम्ही काय इंजिनियर काय तुमचं?
मी ॲक्च्युली सहाय्यक बंदर निरीक्षक.